नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. Good morning. चला तर सकाळी सकाळी जस्ट फ्रेश झाली आहे, देवपूजा वगैरे झाली आहे. चला स्वयंपाक वगैरे करून घेते. संतोष पण चालले सकाळी सकाळी दूध आणायला आणि माझं पण आवरलं आहे. मस्त भाजी वगैरे बनवली आहे, म्हणजे भेंडी बनवली आणि शेपूची भाजी बनवली. आता मला कपडे धुवायचे, कपडे वगैरे धुवून घेते. आज बघा कसं वातावरण झालंय, मस्त सकाळी सकाळी ऊन पडलंय. मम्मी नात्या करते पोळ्या, मी इथं बनवली भेंडीची भाजी आणि शेपू. हे बघा आता जेवण वगैरे झालं, आता घर झाडून घेते आणि पुसून घेते. हे बघा कसं मस्त ऊन पडलंय आज, कडक कडक ऊन आहे. पाऊस तर गेला तर जमाय, थोडंसं आला तर आत येतो, नाही तर नाही. वातावरण बघा किती मस्त झालंय, छान वाटतंय ना. केळीचे केळं संपले, मग संतोषने हे बघा केळी तोडून टाकली. तीनच आहे का? तीनच होते.
हा, तीनच होते. अगं.
तर हे बघा हे शेवटचे तीन केळं राहिले, ते पण आत्या घेऊन आल्या. किती मोठं बोर्ड आहे तिचं वाला, ते घेऊन चालले तिकडं टाकतील आता. खूप जड असेल ते, ओलं आहे ना त्याच्यामुळं. बघा ते पण उडून चालवलंय. या काय याला एकदाच केळं येते ना, डबल नाही येते ना. संतोषचे खूप सारे कपडे तर त्यांना मला आता प्रेस करायची. चला तर मग घेते प्रेस करून. मस्त गप्पा चालू आहे यांच्या. काय गप्पा चालू आहे नेमके आम्हाला पण सांगा. मा दळण कोळण काय दळायचे मावाला? मग काय तर. अय काळू झोपला का? काळून परत झोपून घेतलं. चला मस्त शनकूर वगैरे करून घेते. पावसाचं वातावरण झालंय, परत स्वयंपाक करायचा आहे.
बघा किती वारं सुटलंय. पप्पाला वाटू राहिला पाऊस येईल, पण पाऊस काही येईना अजून. दिवसा दुपारी ऊन पडत, संध्याकाळी वातावरण होतं, पाऊस काही येईना. पण कसं झालंय वातावरण. चला शंख वगैरे तर झालाय, आता मस्त फ्रेश वगैरे होते आणि चहा बनवते सगळ्यांसाठी. चला पप्पा चहा घ्यायला. हा आल्याक भेटून मग. बरी का बाबांची तब्येत? कोण कोण आलंय? गोलू नाही आली का? का बरं? स्वयंपाक करून घेते. मला बनवायचं आहे आज कारलं, त्यासाठी मी इथं कारले कापून घेतले आणि मिठाच्या पाण्यात टाकले. त्यात आता एक लिंबू कापून घेतलंय. लिंबू पिळते कारण की लिंबाने मिठाने त्याचा कडूपणा थोडासा कमी होतो. अजून पिळते. लिंबू लागला हाताला, बोट कापलं ना माझं इथं काल. हे बघा, त्यात लिंबू गेलं तर जास्त आग व्हायला लागली. आता हे मिठाच्या पाण्यात कारले मी 15 मिनिटं ठेवते, तोपर्यंत मसाला काढून घेते. शेंगदाणे खोबरं तेलात परतून घेते. चला पटकन घेते आवरून. आता हे तळून घेते मस्त, मग मिक्सरमध्ये बारीक करते. सौदा झालाय तळून. आता हा कचरा आहे तो कचरा टाकून येते आणि फ्रेश फ्रेश कढीपत्ता पण घेऊन येते. आत्याचं चालू आहे देव बाप्पा हरिपाठ, डेली रुटीन आहे आत्याचा. श्रीकृष्ण भगवान किती मस्त दिसतंय बघा, छान दिसतंय ना. लाईट लावते घरातले बघा आता किती छान वाटतंय. चला घेते आवरून. मम्मी पण सकाळी माळ तुटली होती, ती माळ ओवरायला, तिचा दोरा खराब झाला होता. पण आमच्या सदाफुलीला फुलं आले आणि हे गणपतीचे फुलं आहे. भाऊ बाबा आले, त्यांच्यासोबत गप्पा मारायचं काम चालू आहे पप्पाचं. हे माझे मोठे सासरे. मस्त फ्रेश फ्रेश कढीपत्ता घ्यायला आली मी. आमचं ड्रॅगन फ्रूट पिकलंय, लाल झालंय, आता थोडंसं बाकी, 1-2 दिवस. इथं खिचडी भात टाकलाय आणि इथं कारलं शिजतंय. आता पोळ्यांसाठी पीठ मळून घेते, पोळ्या करते. आणखीन काय खायचंय तुम्हाला? आ?
बरं मग खिचडी भात आहे, कारलं आहे.
स्वयंपाक.
हो, फक्त पोळ्या बनवायचे राहिले. आता मी पोळ्या बनवतीये.
मग हो कस काय आणली?
म्हणजे तुम्हाला जेवायचं असेल तर झालंय पोळ्या, फक्त 2-3 पोळ्या राहिल्या.
अच्छा.
हो.
बरं, भाजी काय?
कारल्याची भाजी बनवली आणि तुमच्या आवडीचा मसाले भात बनवलाय.
बरं.
तुमचं आवडतं कारलं पण आहे.
अच्छा.
लवकर या फक्त तुम्ही जेवायला.
हो.
किती वेळात येशाल?
अर्धा तास.
अर्धा तास लवकर झाला का?
मग
आमचं जेवण होऊन भांडे होते.
जेवून घ्या ना मग.
मम्मी तर टीव्ही पाहायला गेलाय ना.
जाऊ दे ना मग.
ते आले की मग उद्या मला कुठं जायचं माहिती का?
भर. भर.
येस. बरं. तुम्हाला नाही नेणार आहे मी.
नको नेऊ. नको नेऊ.
येस. येणारच नाही. 15 दिवस.
ठीक, चांगलं आहे ना.
तुम्हाला यायचं का? मस्त मजा करेन मी आता.